आसनी रे पुत्रा दृढ होई मनी, चेतविते आपणा पे चेतविते कुंडलिनी, चालता पश्चिम पंथे जाय चक्र भेदोनी, 17वी जीवन कळा पाहे आत्मा हा चिंतुनी, परिये दे मदालसा सोहम जुजुरे बाळा, निज ध्यानी निज पारे लक्ष लागू दे डोळा, निज ते तू विसरलासी होशीवर पडा काळा, परिये दे मदालसा सोहम जुजुरे बाळा. सगळ्याला सांगतो कीर्तनामध्ये, ज्या माणसाला रात्रंदिवस आनंद समाधान भोगायचे त्या माणसानी फक्त स्वतःकडे पाहून जगायचे.